हॅलो फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मी आहे माया, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर फ्रेंड्स तुम्ही माझे शॉर्ट बघत असाल तर तुम्ही बघितले असणार की मी आलेली आहे बँगलोरमध्ये आणि बँगलोरमधले बरेच ठिकाणं जे आहेत मी तुम्हाला दाखवलेले पण आहेत, मी जिथं जिथं फिरलेली आहे तिथं तिथं. तर आज आहे संडे आणि आम्ही चाललेलो आहोत आज शॉपिंग करण्यासाठी. तर ती शॉपिंग आम्ही कशासाठी करतोय तर आम्ही जाणार आहोत फिरायला एक तीन ते चार दिवसासाठी, कारण की दसऱ्याला यांना सुट्टी आहे एक दोन दिवस. तर हे म्हणते की मी जरा एक दिवस दोन दिवस सुट्टी घेतो, म्हणजे आपल्याला चार पाच दिवस जे आहे ते असे मिळतील, कारण की त्यांना दिवाळीला सुट्टी नाहीये. आणि त्यासाठी आम्ही प्लॅन केलेला आहे एका ठिकाणी फिरायला जाण्याचा आणि ते ठिकाण कोणतं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला जे आहे ते शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर फ्रेंड्स आम्ही झालेलो आहोत रेडी. मी थोडीशी वरती आलेली आहे, मला थोडासा शूट करायचा होता, त्यामुळे संकू श्रुती आणि श्रुतीश पप्पा जे आहेत ते खाली रेडी झालेले आहेत. तर आम्ही जाणार आहोत, म्हणजे काल आम्ही गेलो होतो पण काय ना श्रुतीचे आणि संकूचे कपडे जे आहेत ते घेऊन झालेत, पण मी माझे कपडे तिथे बघत होते पण मला काही भेटले नाहीत व्यवस्थित आणि आवडले पण नाही, त्यामुळं मी थोडं कॅन्सल केलं आणि काल माझा खूपच मूड ऑफ झाला. यांना म्हटलं अहो माझं काहीच नाही मिळालं, तर हे म्हटलं चला आता आपण जाऊया, आता थोडासा आराम वगैरे पण झालाय, आज संडे तर थोडं जेवण वगैरे होऊन. आणि हे बघा संकू आणि श्रुती पण आले. श्रुती हाय कर, थोडंसं ऊन आभाळ येते ना त्यामुळे थोडे डोळे दुखतात. आणि हे बघा संकू, संकू हाय कर, संकू हाय कर, हाय. अगं बाई पप्पी दे श्रुतू. संकू आपला संकू पण जे आहे ते खूप हुशार झालेला आहे आणि हाय पप्पी वगैरे देणं अशा सगळ्या गोष्टी आहेत तो करत असतो. तर फ्रेंड्स चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग करणार आहे काय नाही, तर व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. आणि तुम्हाला ऐकायचं आहे ना की मी कुठं जाणार आहे काय जाणार आहे, त्यासाठी प्लीज व्हिडिओला पूर्ण बघा. चला तर भेटूया शॉपमध्ये. तर फ्रेंड्स फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत कपड्यांच्या शॉपमध्ये. हे बघा एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती होतं हे शॉप, आम्ही जिथं राहतो ना तिथपासून. तर चला मला तर खूप आशा आहे की इथं जे आहे ते मला माझ्या आवडीचे कपडे भेटतील. तर चला दाखवते मी तुम्हाला कोणकोणते कपडे वगैरे काय कसे मिळणार आहेत ते.
तर फ्रेंड्स सर्वात पहिले आम्ही गेलो होतो लेडीजच्या सेक्शनमध्ये. हे जे आहे हे फर्स्ट फ्लोअर होतं आणि सेकंड फ्लोअरला जे आहे ते लेडीजचं होतं. आणि इथं जे किड्सचे टॉयल आहे ते फक्त फोर्टी नाईनला होते. खूपच स्वस्त जे आहे ते हे होतं. तर अर्धा तास जे आहे ते आम्ही आमच्या कपड्यांची चॉईस केली माझ्या कपड्यांची. आणि हे एक टी शर्ट घेतलं. हा एक जे आहे तो एक लॉंग जो ड्रेस आहे थोडा शॉर्टमध्ये तो घेतला, खूपच छान होता. आणि माझ्यासाठी जे आहे ते एक स्वेटर घेतलं, कारण की तिथं खूप थंडी असते आणि मला स्वेटरच नव्हतं व्यवस्थित. झाले एक सात आठ वर्षापासून जे आहे ते मी एकच स्वेटर घालत होते, कारण की ते चांगलं होतं त्याची कंडिशन, पण हे जे आहे ते आहोंच्या चॉईसचं होतं, तर यांनी जे आहे ते मला घेऊन दिलं. आणि श्रुतीचं तोंड बघा एकदम छोटंसं झालं होतं. मी छान असं स्वेटर आणि कपडे घेतले त्यामुळं. त्यानंतर जे आहे मला शूज घ्यायचे होते. आहोंनी जे आहे ते माझ्यासाठी शूज चॉईस करून आणले होते. आणि हे बघा इथं शूजचं जे आहे ते पूर्ण मोठं स्टोअर होतं थर्ड फ्लोअरला, खूपच छान होतं. आणि त्याच्यातले जे आहेत ते मी व्हाईट आणि थोडा ब्ल्यू कलरचे जे आहेत ते शूज चॉईस केले होते. त्यानंतर पण आहोंनी जे आहे ते स्वतःसाठी एकच जे आहे ते टी शर्ट घेतलं होतं ब्लॅक कलरचं. एक अडीचशे तीनशे रुपयापर्यंत जे आहे त्याची प्राईस होती. आणि खरंच यांनी जे आहे ते मला सर्व माझ्या चॉईसच्या आणि आवडीचे छान कपडे घेऊन दिले होते. आणि हे बघा कपडे वगैरे घेऊन फायनली मी खुश झाले होते आणि खूपच छान वाटत होतं. तर फ्रेंड्स, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला ऐकायचं असणार आहे की मी कुठं जाणार आहे फिरायला, तर तर आम्ही जाणार आहोत उटीला फिरण्यासाठी. तर प्लीज मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. तर फ्रेंड्स, तुम्हाला बघायचं आहे ना माझ्यासोबत उटी, मी कुठं फिरणार आहे, काय करणार आहे, तर प्लीज फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर तुम्ही नक्की करणारच आणि कमेंट पण करा. धन्यवाद. Bye bye.